तर आजच्या दिवसाची सुरुवात ना खूप सारे मज्जा मस्तीने सुरू झालेली आहे, कारण की मी vaishuच्या घरी गेलेली होती संडे असल्यामुळे आणि आमच्या दोघींचं ना कंपॅरिझन सुरू होतं की कुणाचे केस जास्त लांब आहेत म्हणून. ऑब्व्हियसली तिचेच केस जरा जास्त लांब आहेत, तरीसुद्धा मी कंपॅरिझन करत होते आणि मी तिला बोलत होते की आता मी प्रेग्नेंट आहे, सो माझे केस आता जरा जास्तच हेल्दी होतील म्हणून. असं त्यानंतर माझं मी रुटीन शेअर करते. फायनली मी तुम्हाला आहे ना माझं बेबी बम दाखवतीये आणि माझ्या आहे ना कालच्या प्रेग्नेन्सी रिव्हीलच्या व्हिडिओला तुम्ही खूप सारं प्रेम दाखवल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आता इथून पुढे ना मी प्रेग्नेन्सीची सिरीज स्टार्ट करणार आहे, सो माझी पूर्ण प्रेग्नेन्सीची जर्नी प्रोसेस मी पूर्ण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझं डाएट असू द्या, माझी हेल्थ असू द्या, माझी एक्सरसाइज असू द्या, हे सगळे ना मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आहे ना, अं, दाखवणार आहेत. सो आत्तापर्यंत जर माझ्या पेजला फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा. मी घरातली कामे पूर्ण आवरून घेतले. आज आहे ना बनी बेलाची ना जरा जास्तच मस्ती चालू होती, कारण की मी कपाट आवरायला काढलं होतं आणि तिथंच त्यांची मस्ती सुरू होती. vaishuच्या घरी ना मला आज जायचं होतं, कारण की ना गणपती बाप्पा बसवल्यापासून ना ती मला खूप दिवसापासून बोलवत होती, मी गेले नव्हते. सो मग आज संडे होता, टाईम भेटला, मग मी तिच्या घरी गेले, मस्त असं बाप्पाचं दर्शन घेतलं. तिने ना खूप सुंदर डेकोरेशन केलेलं होतं, खरंच खूप मनाला प्रसन्न वाटलं. त्यानंतर खाली गेलो, खाली आरती वगैरे केली आणि लाइटिंग डेकोरेशन खूप सुंदर होतं तिथं. नंतर खूप सारं एन्जॉयमेंट केलं आणि परत घरी आलो. सो असं होतं माझा आजचा दिवस. बाय.